जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्ही व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलेच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोटो एडिटिंग करणार आहोत. आणि आजचा जो फोटो एडिटिंग करणार आहोत तो खूप ट्रेंडवरती चालू आहे. इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आणि किंवा व्हॉट्सअपवरती तुम्ही DPमध्ये बघितलाच असेल. हा फोटो जो आहे खूप ट्रेंडवरती चालू आहे. तर हा फोटो जो आहे कार्टून फोटो आहे आणि तुम्ही पण तुमच्या फोटोपासून तुमचा स्वतःचा कार्टून फोटो कसा बनवू शकता तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू, कारण की प्रत्येक जी स्टेप आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आजच्या ज्या ॲप्समध्ये आपण एडिटिंग करणार आहोत ते दोन ॲप्लिकेशनची आवश्यकता पडणार आहे. एकाचं नाव आहे पिक्सार्ट आणि एकाचं नाव आहे टून ॲप. तर बघू शकता इथं दोन्ही पण ॲप्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि या दोन्ही पण ॲप तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल, फोटो, PNG वगैरे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येईल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि जे पण काही मी ॲप सांगत असतो त्यांचे मोड APK पण मी तर टेलिग्रामवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही टेलिग्रामला नक्की जॉईन करा. आणि तुम्ही अजून आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरती तुमचे काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर ते तुम्ही तिथं बोलू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि त्यासमोरील जी घंटा येईल तिला तोडा फोडा काही पण करा, पण चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजची व्हिडिओ सुरू करून टाकू. ओके, तर गाईज आपल्याला एक नंबर या ट्यून ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ओपन होत आहे. ओपन झाल्याच्या नंतर इथं बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुमचा जो फोटो असेल तो फोटो तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. बघू शकता मी माझा फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्ही याला बघू शकता परफेक्टपणे ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि इथं तुम्हाला वरती एक कोपऱ्यामध्ये डनचं ऑप्शन दिसत असेल बरोबरची टिक, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरती कोपऱ्यामध्ये बघू शकता ओके करायचं आहे. बघू शकता ही थोडीशी प्रोसेस घेईल. प्रोसेस घेईल म्हणजे हा आपला जो फोटो आहे तो कार्टून फोटो बनवत आहे. तर थोडा टाईम आपल्याला वेट करून घ्यायचा आहे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. त्यासमोरील जे घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, पण चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता थोडीशी वेट करून घ्यायचं आपल्याला, ही प्रोसेस होत आहे. एवढी पूर्ण प्रोसेस झाल्याच्यानंतर आपला फोटो कार्टून फोटो बनून जाईल. तर बघू शकता आपला फोटो कार्टून झालेला आहे. तर इथं तुम्हाला एकदा बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं थोडीशी जाहिरात येईल. मी साऊंड ऑफ केलेला आहे, ठीक आहे. तर थोडीशी जाहिरात येईल, ती आल्याच्यानंतर इथं बघू शकता आपल्याला बॅक करायचं आहे, कट करायचं. त्यानंतर तुम्हाला इथं वरती कोपऱ्यामध्ये अप्लायचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं, ठीक आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं बघू शकता एक नंबरला सेव्हचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्यानंतर हे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर आपलं या ॲप्लिकेशनचं काम संपलेलं आहे. तर आपल्याला पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर काही असा इंटरफेस येऊन जाईल. तर थोडासा आपल्याला वेट करायचं आहे. वेट केल्याच्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला सिम्पली इथं वरती बघू शकता ऑल फोटोज दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक बॅकग्राऊंड मिळून जाईल. ते बॅकग्राऊंड तुम्हाला सगळ्यात पहिले ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता हे वाला बॅकग्राऊंड आहे, ते तुम्हाला टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथनं तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली बघू शकता क्रॉस केल्याच्यानंतर ॲड फोटोचा ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला काही कार्टून फोटो मिळून जाईल. तर त्यामध्ये तुम्हाला एक फोटो ॲड करून घ्यायचा जो तुम्हाला आवडेल तो. ठीक आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तर इथनं मी सिम्पली एक कार्टून फोटो ॲड करून घेतो. बघू शकता मी हा वाला कार्टून फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर याला असं झूम करायचं आहे, तुमच्या हिशोबाने करू शकता. आणि इथं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे, इथं याच्यावरती ठेवायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला बघू शकता वरती ओकेचा ऑप्शन असेल, यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. हा फोटो इथं आपल्याला एकदा सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ओके झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं परत स्क्रॉल करायचं आहे आणि इथं ॲड फोटोवरती क्लिक करून जो तुम्ही आत्ता कार्टून फोटो बनवला होता तो फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मी जो बनवलेला होता माझावाला तो मी ॲड करून घेतो. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता पुढं एक ऑप्शन दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कैचीचं ऑप्शन बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं क्लिक करायच्या नंतर इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि याला असं आपल्याला एकदा कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे कट होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं सेववरती क्लिक करायचं आहे. सेववरती क्लिक करायच्या नंतर बघू शकता तुमचा चेहरा अशा प्रकारे जो इथं ॲडजस्ट होऊन जाईल. तर बघू शकता आपल्याला याला आता झूम करून परफेक्टपणे इथं मॅच करून टाकायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता मी अशा प्रकारे मॅच करून घेतो. थोडंसं छोटं करायचं आहे आणि बघू शकता तुम्ही आपला जो फोटो आहे परफेक्टपणे मॅच झालेला आहे. थोडंसं झूम करून घ्यावं वाटलंच तर एकदम परफेक्टपणे वाटलं पाहिजे. टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. फोटो एकदम प्रोफेशनलपणे आणि एकदम कडकमध्ये दिसला पाहिजे. तर बघू शकता परफेक्टपणे आपला मॅच झालेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला करायचं काय, वरती प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. परत आपल्याला इथं बघू शकता ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. फोटो तुमचा परफेक्टपणे मॅच झालेला आहे आणि बनलेला पण आहे, बघू शकता. त्यानंतर करायचं काय, इथं तुम्हाला पुढे एक ऑप्शन दिसत असेल बाणचा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला सेव्हचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता 2 नंबरला, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि हा फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला पूर्णपणे फोटो एडिटिंग झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती फर्स्ट टाईम कोणी आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी trending photo editing, video editing घेऊन येत असतो. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.